नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो आणि माझा हा सगळा यूट्यूबचा परिवार, तुम्हा सगळ्यांना नवीन वर्ष खूप खूप सुखाचं, समाधानाचं आणि आनंदाचं जाऊ. गेली कित्येक वर्ष आम्ही शेतीशी कनेक्टेड आहोत, पण यात कौतुक करण्यासारखं काय आहे? कारण ही कामं तर आमची रोजचीच आहेत आणि त्यातून महिलेचं काम म्हटल्यानंतर तर ते नेहमी दुर्लक्षितच असतं. पण युनेस्कोने 2026 हे वर्ष महिला शेतकरी वर्ष म्हणून जाहीर केलं आणि या आमच्या शेतीच्या रिलेटेड जी काही कामं आहे त्याचंही कौतुक होऊ लागलं. याचा खरं तर खूप आनंद आहे मला. इकडे त्याच संदर्भात फोटोशूट चालू आहे आपलं. काय झालं, कशासाठी फोटोशूट होतं आहे हे सगळं मी तुम्हाला सांगेन पुढच्या व्हिडिओमध्ये, पण खूप काहीतरी एक्सायटिंग आहे एवढं मात्र नक्की. इकडे शेती संदर्भात बऱ्याच विषयांवर आमच्या या दिग्गज व्यक्तींबरोबर चर्चा झाल्या.
मी फळा काय करतो, तो सगळा गुळ मी घेतो. आधीच सांगायचं, तुम्ही म्हणला नाही सेंद्रिय शेती आणि सेंद्रिय
नाही, आता आमच्याकडं गुराळ घरं त्यांनी घेतलेत व्यापाऱ्यांनी.
हम्म.
हा व्यापाऱ्याने घेतलं आणि त्यांना सांगायचं आम्ही सांगत तसंच गुळ करायचं.
हा हा.
आणि तो जो क्लास आहे तुला पैसे पाहिजे तेवढं देतो मी, पण तू दुसऱ्या कोणाला द्यायचं नाही, मी सांगत तेवढंच
म्हणजे त्यांना जसं पाहिजे तसं करून द्यायचं.
नाही, तुमचा ऊस इथून तोडून देणार तुम्ही, काहीच करायचं नाही, तुम्ही फक्त पैसे घ्यायचे.
म्हणजे हा सगळं करणार.
हम्म.
तिकडे काय करतात ते गुराळ त्यांनी भाड्याने घेतलेलं असते, ती सगळी सिस्टीम असते त्यांची
हम्म.
साखर नाही काय नाही काय
आणि त्यांना वेगवेगळ्या क्वालिटीचं गूळ तयार करतात.
हम्म.
तर कुठल्या कस्टमरला कसला गूळ द्यायचा हे त्यांना माहिती असतं.
काय व्हायला आता साखर मिश्रित असल्यामुळं गुळाचा खप कमी आला, जो आरोग्यासाठी किंवा शुगर किंवा हे बाकीसाठी ते लोक हां
आता ते उलट व्हायला लागलं परत, म्हणजे ओरिजिनलला महत्व यायला लागलं.
हम्म. या.
म्हणला की आमचं 5 गुंठ्यात ऊस आहे आणि ओरिजिनल सेंद्रिय, तुम्हाला कारखान्याच्या दुप्पट दर मिळेल,
हम्म. बर बर.
काय करायची गरज नाही, तुम्ही एक रील
तर मास मार्केटिंग हे कमी व्हायला लागलं. जायचं सौद्याला लावायचं,
सांगायचं.
असले भानगड नाही.
तुम्ही पर्टिक्युलर हे करायचं त्यांना द्यायचं, तो पण कस्टमर तसाच उडवतो.
हा हा हा.
त्यांचं गाव दानोळी.
दानोळी.
हा, ते ॲग्रोवनचे मुख्य संपादक आहेत.
दानोळी तांदोळी. हा हा हा.
बघा, आम्ही पण काहीतरी देणं लागतं ना तुम्हाला.
बरोबर बरोबर.
मेघा.
हां,
इन्स्टाला पण माझं villagelife with Megha म्हणूनच पेज आहे.
आयडिया तुम्हाला घेतात, तुम्हाला देतात, अशी सिस्टीम असते.
बरोबर बरोबर बरोबर.
मी सकाळला पण.
त्यातल्या अनेक शेतकऱ्यांशी आम्ही पण कॉन्टॅक्टमध्ये येऊ चांगल्या चांगल्या.
चला पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत हॅपी newyear.